Welcome friends, आपण बघत आहोत वास्तव कट्टा आणि लोकायन ias academy यांच्या संयुक्त विद्यमाने एक व्याख्यानमाला, ज्यात आपण इतिहासातले विविध टप्पे जे आहेत ते एक्सप्लोअर करतो आहोत. आणि मग आझाद हिंद सेनेनंतर एक महत्त्वाचा एपिसोड घडला आणि तो म्हणजे नाविकांचे बंड, रॉयल इंडियन नेव्हीज म्युटिनी. तर ती म्युटिनी काय होती, तो उठाव काय होता आणि त्याचं काय डिटेलिंग होतं ते आपण बघू. की आझाद हिंद सेना तिचे प्रयत्न झाले आणि त्यानंतर लाल किल्ल्यामधला खटला पण झाला आणि त्यानंतर मग देशामध्ये एक वेगळंच वातावरण होतं की <clears throat> सुभाषचंद्रांचे प्रयोग सगळ्यांना प्रयत्न कळले, पण हेही कळलं की त्यांना पूर्ण यश मिळू शकलं नाही त्यावेळी. पण मग आता हे प्रयत्नांचा एक भाग असा होता की त्यांनी आव्हान केलं होतं की जेव्हा मी देशामध्ये येईल तेव्हा सगळ्यांनी माझी साथ द्यावी, आपण स्वातंत्र्य मिळवून आणू. पण दुर्दैवाने सुभाषला आतमध्ये येता आलं नाही. सैनिकांनाही आव्हान केलं होतं त्याने, पण मग सैनिकांना शेवटी वाटलं की सुभाषने त्याचं काम केलं, आपण आपलं काम केलं बरं, आणि ते म्हणजे उठाव केलेला बरा. आणि अशा प्रकारे आझाद हिंद सेनेचा प्रभाव हा एक मोठा प्रकार आहे. आणि त्या मुंबईमध्ये तलवार ही बोट आणि कराची येथे हिंदुस्तान ही बोट, या बोटींवर या उठावाची सुरुवात फेब्रुवारी 1946मध्ये झाली आहे. तलवार ही सिग्नल शिप होती आणि त्या सगळे सिग्नल पाठवलाय की काम थांबवा, संपाची हाक दिली आहे. आता बरोबर कोणी म्हणेल की हा संप होता की उठाव होता मग, पण तुम्हाला माहितीच असेल की पोलीस दल असो, सैन्य दल असो, ही शिस्तबद्ध दले आहेत आणि त्यांना संपावर जायचा, युनियन बांधायचा कुठलाही अधिकार नाही. त्यांनी जर संप घोषित केला तर त्याला उठावच मानलं जातं आणि त्याप्रमाणे त्याला ट्रीटमेंट दिली जाते. आणि त्याप्रमाणे त्यांनी बरोबर तर संप होतो बरोबर, पण तो उठावाची सुरुवात त्यांनी केली आहे. त्याची बॅकग्राऊंड अशी की 45 साली काय झालं होतं की मुंबईतल्या गोदी कामगारांनी संप केला होता. ते म्हणाले होते की दक्षिण पूर्व आशियाकडे जाणाऱ्या बोटींवर आम्ही माल चढवणार नाही. आता दक्षिण पूर्व आशियामध्ये सिंगापूर, थायलंड या भागामध्ये कोण होतं? आझाद हिंद सेना होती, लढत होती. आणि माल काय होता? दारुगोळा, बंदुका, पिस्तुलं. तर आम्ही चढवणार नाही कारण आमच्याच सहकारानं तुम्ही माराल, आमच्याच लोकांना माराल. तर हे गोदी कामगार तर निरीक्षर होते, त्यांचं हातावर पोट होतं, पण त्यांनी एवढी निष्ठा दाखवली देशाविषयी, एवढं प्रेम दाखवलं आणि संप केला. मग नौसैनिकांना वाटलं की या सामान्य लोकांनी एवढा त्याग केला आणि केलं तर आपण काय करतोय? मग सगळं देश लढला स्वातंत्र्यासाठी आणि आपलेच काही भाऊबंद आझाद हिंद सेनेमधनं लढले देशाच्या स्वातंत्र्यासाठी, त्यांनी बलिदान दिलं आणि आपण मात्र जसं काही आपल्या काही देणं घेणंच नाही आहे तसं अजूनही ब्रिटिशांशी एकनिष्ठ राहून त्यांचं काम करतोय.
आपलं इतिहास मूल्यमापन कसं करणार? आणि त्याचा परिणाम या अधिकाऱ्यांवर झालाय, नौसैनिकांच्या लोकांवर, असं म्हणता येईल. असं एक मोठाच इंटरेस्टिंग प्रकार आहे. आणि त्यातनंच हे नौसैनिकांचं बंड उभं राहिलंय. त्याच्याबरोबर मागण्या बघितल्या तशा पारंपरिक आहेत की ब्रिटिश सैन्याच्या अधिकाऱ्यांच्या बरोबरीने वागणूक द्या, त्यांच्याकडेच पगार द्या, भत्ते द्या, प्रशिक्षण द्या, ट्रेनिंग द्या वगैरे. आणि शिवाय हे साम्राज्यशाही युद्ध थांबवा, दुसरं महायुद्ध, हे जे अधिकाऱ्यांचे खटले चालले होते नौसैनिक INMच्या अधिकाऱ्यांचे, त्यांची निर्दोष मुक्तता करा, ही सुद्धा त्यांची मागणी आहे. आणि अशा प्रकारे ज्या ज्या मागण्या आहेत त्या तशा नवीन काय नाही, अगदी 1857च्या उठावामध्ये पण या मागण्या होत्या की बरोबरीची मागणूक द्या वगैरे. मग 90 वर्ष या लोकांनी काही केलं नाही आणि आत्ताच जागे झाले का? खुद्द गांधीसुद्धा म्हणाले की हे बंड मागे घ्या, शुद्ध पगारासाठी चाललेलं आहे. पण मग तसं काही झालं नाही, यांनी काही मागे घेतलं नाही. आणि वाटतं तेवढं हे बरोबर नुसतं पगारासाठी चाललं प्रकरण नव्हतं जसं वाटतंय. या मागण्या जरी असल्या तरी त्यामागे खूप मोठी प्रेरणा त्यांच्याकडे होती आणि ती म्हणजे आपल्या प्रयत्नांनी स्वातंत्र्य मिळवून आणणं देशाला. आणि अशा प्रकारे <clears throat> हे जे बंड होतं त्याला ही 45 सालीला गोदी कामगारांचा संप ही मेन बागरण होती असं आपण बघितलं. आणि मग पुढे काय झालं हे आपण बघूयात. आझाद हिंद सेनेचा प्रभाव हा एक मोठा परिणाम आपण बघितला की त्यांच्या प्रभावाने यांना असं वाटलंय की त्यांनी त्यांचं काम केलं, आपण आपलं काम केलेलं उत्तम. तरी आव्हान उचलले, मग <clears throat> आव्हान उचलले आणि मग उद्या कोणी विचारलं की स्वातंत्र्य संग्रामाच्या उज्ज्वल पर्वात आपलं योगदान काय सांगता आलं पाहिजे. आणि त्यातनं हे उठाव झालाय किंवा बंड झालंय असं म्हणता येईल. आता हे जे उठाव होता ब्रिटिशांच्या पायाखालची जमीन घसरली आहे, कारण ज्या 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 प्रकारे उठाव झालाय ते ब्रिटिश सांगत की धीरोदत्त आहोत, प्रत्यक्षात तसं नव्हतं. एखादा <clears throat> साथीचा रोग पसरावा तसा हा संप पसरत गेलाय की सुरू झाला मुंबई आणि कराचीवरनं, पण लवकरच तुतीकोरीन, कोची, अगदी कलकत्ता आणि ज्या ज्या ठिकाणी रॉयल इंडियन नेव्ही तैनात होती त्या त्या ठिकाणी संपावर गेले. तर नौदल लवकरच जमिनीवरचे नौदल तळ होते तिथेही पसरला आहे. ब्रिटिश अर्थातच चिडलेत. त्यांनी पहिली धमकी तरी दिली की युद्ध करू तुमच्याशी, तयार राहा. ते नौसैनिक म्हणाले चालेल, करतो युद्ध, आम्ही तयारच आहोत. तर ब्रिटिश चकित झाले. कित्येक वर्ष गांधीवादी चळवळी हाताळत होते, त्यांना कल्पनाच नव्हती की असं कोणी म्हणेल की युद्ध करूयात. पण शेवटी प्रशिक्षित सैनिक होते आणि त्यांच्याकडे शस्त्र पण होती, त्यांच्याकडे अनुभव पण होता आणि म्हणून ते म्हणाले आम्ही तयारच आहोत. मग ब्रिटिशांनी नुसती धमकी दिली होती, प्रत्यक्ष युद्ध करायची मात्र ब्रिटिशांची लगेच ताकद किंवा <clears throat> इच्छा झालेली नाही आहे आणि त्यामुळे धमकीचा तो उपयोग झाला नाही. मग त्यांनी पुढची धमकीचा प्रयत्न केला की तुम्ही ज्या बोटींवर आहात त्या बोटींवर बॉम्बिंग करू आणि बॉम्बिंग करून तुम्हाला बुडवून टाकू.
अशी धमकी दिली आहे. पण तशी धमकी दिल्याबरोबर काय झालं तर वायुदल जे आहे, एअरफोर्स, तेही संपावर गेलं आणि एकही विमान उड्डाण घेईना. तर झालं, ब्रिटिशांनी काहीतरी म्हटलं. आजपर्यंत असं होतं की ब्रिटिशांनी नुसता शब्द टाकायचा आणि ते गोष्ट होत असे. आता उलटं होत होतं, ते शब्द टाकत होते आणि वेगळंच काहीतरी होत होतं. वायुदल चक्क संपावर गेले, त्या काहीच होईना पुढे. आणि त्यामुळे ब्रिटिशांना असं वाटत होतं की या सगळ्यांना आपण कोपऱ्यात घेऊ आणि संपवू, तसं तर काही होईना. <clears throat> आणि मुंबईच्या लोकांची साथ नौदलाला होती. मुंबईत अशी अफवा पसरली की तलवारवरच्या सैनिकांची उपासमार होते आहे, त्यांच्यापर्यंत ब्रिटिश रसद पोचवून देत नाही आहेत. त्या हजारो मुंबईकरांनी पंचपक्वान्न बनवले आणि गिरगाव चौपाटीवर घेऊन आले. एवढा सप्लाय केला तलवारला की शेवटी ते नौसैनिक म्हणाले की आमची बोट बुडेल आता, थांबवा. तर अशा प्रकारे 1857 नंतर ब्रिटिशांनी काय केलं होतं की सैन्यदल आणि सामान्य जनता यांना दूर केलं होतं, त्यांच्यामध्ये एक पडदा पाडला होता. तो पडदा शेवटी आता उठलाय आणि सामान्य सैनिक आणि सामान्य जन आणि सैनिक एकत्र आलेत आणि त्यांच्यामध्ये अपार प्रेम दिसून आलंय. ब्रिटिशांसाठी हा एक धोक्याचा सिग्नल होता हे निश्चित. आणि त्यामुळे सगळं कसं हाताळायचं याच्या बाबतीत ब्रिटिश पेचात सापडले. तर त्यामुळे आक्रमणाचा उपयोग नव्हता, बॉम्बिंग करायची जी धमकी होती तिचा उपयोग झाला नाही. या लोकांनी तिरंगा फडकवून टाकलाय तलवारवर. आणि शिवाय त्यांनी काय केली युक्ती की हिंदू महासभेचाही ध्वज लावलाय, मुस्लिम लीगचा लावून टाकलाय आणि कम्युनिस्टांचाही लावून टाकलाय की आम्ही सगळ्यांचेच आहोत पण कोणाचेही नाही. तलवारवर एक केंद्रीय कृती समिती स्थापन केली. तीन मुख्य नेते होते, एक खान नावाचे होते, मदन नावाचे होते आणि दत्त नावाचे होते. खान, मदन आणि दत्त असे तीन प्रमुख नेते त्यांचे होते. <clears throat> त्यावेळी ब्रिटिशांची म्हणून नाचिकी व्हायला लागली की एवढा मोठा संप झाला की उठाव झालाय आणि ते अजून तरीही काही करू शकलेले नव्हते या सगळ्यामध्ये. त्यांनी मुद्दामून कमांडर पाठवून दिले, सेनापती, ज्यांनी सॅल्यूटचे आदेश दिले की शेवटी सैन्य शिस्तबद्ध असतं ना. मात्र मग या सैनिकाने सॅल्यूट तर केला पण तो केला डाव्या हाताने. सॅल्यूट हा उजव्या हाताने असतो, डाव्या हाताचा सॅल्यूट हे बंडाचं प्रतीक आहे. या लोकांनी काय केलंय तलवारवरच्या की स्वतःला भारतीय नौदल म्हणायला सुरुवात केली. थोडक्यात they are no more a part of RIN, Royal Indian Navy, ते आता इंडियन नेव्ही आहेत, भारतीय नौदल आहेत, हे त्यांचं म्हणणं आहे. मग तोही मोठा इंटरेस्टिंग मुद्दा होता असं म्हणता येईल. <clears throat> आता हा जो सगळा परिस्थिती आहे खूप इंटरेस्टिंग होतं. हा एक शेवटचा खांब होता डगमगू लागलाय ब्रिटिशांचा असं म्हणता येईल की पूर्वी टिळक युग, गांधी युग, त्यात काय झालं होतं तर या दोन्ही युगांमध्ये विविध प्रकारचे समाजगट स्वातंत्र्य युद्धामध्ये उतरवले. जसं कामगारांना उतरवलंय, शेतकऱ्यांना उतरवलंय, अगदी जमीनदार उतरलेत, विद्यार्थी उतरलेत, महिला उतरल्यात, अगदी आदिवासी आलेत. पुढे 42च्या लढ्यामध्ये छोडो भारत पोलिसांनाही उतरवलंय.
त्यांनाही आवाहन केलं होतं. संस्थानिकांच्या प्रजेला उतरवलं होतं. आणि असं करता करता आता फक्त एका खांबावर ब्रिटिशांचं भारतातले साम्राज्य उभं होतं आणि ते कुठलं तर सैन्यदल. सैन्यदल अजूनही ब्रिटिशांचे एकनिष्ठ होतं, त्याला कधी कोणी आव्हान केलं नव्हतं. पण हा जो शेवटचा खांब होता तो आता डळमळायला लागला आहे, त्याची निष्ठा आता डळमळते हे यातनं दिसून आलंय. तर परिस्थिती नियंत्रणाखाली चालली होती. या सगळ्यामध्ये मुंबईतल्या कॉलेज विद्यार्थ्यांनी हाक दिली की मुंबईवर संप करा म्हणून, लोकांनी हरताळ पाळावा. तर मुंबईत हरताळ पाळला गेला. या सगळ्यात थोडं बघणार काय की मुख्य राजकीय पक्षांनी या उठावाला भाग साथ दिली नाहीये. फक्त तिसऱ्या नंबरचा पक्ष जो होता कम्युनिस्ट पक्ष, त्याचा पाठिंबा होता आणि अरुणा आसफ अली या ज्या नेत्या होत्या काँग्रेसच्या, त्यांनी पूर्ण पाठिंबा देऊ केलाय. त्यामुळे CPI हा पक्ष आणि अरुणा आसफ अली सोडलं तर बाकी या सगळ्यांना कोणाची साथ नव्हती. पण मग सैन्य आणि जनता हे एकत्र होते हे मात्र निश्चित. वातावरण टेन्स बनत गेलं, विशेषतः मुंबईतलं. तेव्हा मग पोलिसांनी वरती अहवाल देऊन टाकला की स्थिती आमच्या नियंत्रणाबाहेर आहे आणि जर तिथे स्थिती साधाळायची असेल, हाताळायची असेल तर सैन्य पाचारण करा, त्यांनी सांगितलंय. Call the army, call the army, British म्हणाले. इथे already navy is on strike and air force is also on strike. की नौदली संपावर होतं आणि वायुदल पण होतं, आता फक्त आर्मी उरली होती, त्याची टेस्ट घ्यायची का? समजा आर्मी उतरून तेही त्यांना सामील झाले तर राहिलंच काय मग? त्यामुळे ब्रिटिश तयारच नव्हते, पण कोणाला ते उतरवणं तर भाग होतं. मग शेवटी त्यांनी आर्मी उतरवली, पण कोण? तर गोरे सैनिक, ब्रिटिश सैनिकांना उतरवलंय. पण गोरे सैनिक मरावे अशी इच्छा तर नव्हती आणि म्हणून मग शेवटी त्यांना रणगाड्यामध्ये बसवलंय आणि रणगाडे मुंबईच्या रस्त्यावरनं सोडले. तर त्या मुंबईच्या रस्त्यावर हे रणगाड्यात बसलेले ब्रिटिश सैनिक विरुद्ध जे मुंबईचे लोक यांच्यात जोरदार संघर्ष झालाय. 4 दिवसामध्ये 228 लोक मारले गेले. तर रस्त्या रस्त्यावर यांनी गोळीबारी केली, दिसेल त्याला शूट केलंय. अशा प्रकारे परिस्थिती जी आहे ती आता चिघळायला लागली होती. तर या सगळ्यामुळे आता ब्रिटिश धास्तावले. तर तेव्हाचा सरसेनापती होता ऑन्चिलेक, त्याला ब्रिटिश पार्लमेंटने त्या काळात गुप्तपणे विचारलं की किती दिवस भारत ताब्यात ठेवता येईल सांगा मला. तर त्याने खूप सुंदर उत्तर दिलं की इंटरेस्टिंग उत्तर आहे. तो म्हणाला की one day at a time, प्रत्येक दिवशी मला वेगळं विचारा, त्या दिवसापुरती मी हमी देतो, दुसऱ्या दिवशी सांगू शकत नाही. स्थिती अशी आहे की आता सैन्यदलाची निष्ठा आता उरलेली नाही, त्यामुळे फार दिवसाची मी गॅरंटी देऊ शकत नाही. One day at a time अशी स्थिती होती. आणि त्यामुळे मग ब्रिटिश खूप चिडलेत आणि त्यांना असं वाटलं की या सगळ्यात आता शेवटचा उपाय तो म्हणजे खरोखरच युद्ध करणे. आणि त्याप्रमाणे 16 फेब्रुवारीला युद्धाची सुरुवात झाली. मुंबई हेच केंद्र ठरले. त्यामुळे दोन्ही बाजूने एकमेकांवर बॉम्बफेक, गोळीबार आणि घमासान युद्ध सुरू झालं. पण नौदली तयारच होतं की त्यांचं म्हणणं होतं की युद्ध तर युद्ध होऊन जाऊ देतं.
आणि अशा प्रकारे स्वातंत्र्य लढा तसा अहिंसक लढला गेला, पण शेवटी मात्र इंटरेस्टिंगली युद्धच पेटलं आहे. 6 तास युद्ध झालंय, पण चिघळती परिस्थिती बघून काँग्रेसकडनं सरदार पटेल आणि लीगकडनं, मुस्लिम लीगकडनं खुद्द मोहम्मद अली जिना असं पटेल आणि जिना या दोघांनी मध्यस्थी केली सरकार आणि नौदलामध्ये, आणि नौदलाच्या बऱ्याचशा मागण्या शेवटी मान्य करण्यात आल्या आणि त्यानंतर कुठे मग त्यांनी आपला उठाव मागे घेतलाय. बघण्यासारखं आहे की शेवटी ऐकलं कोणाचं तर भारतीय नेत्यांचं, पण आपले बॉस जे आहेत ब्रिटिश त्यांचं मात्र ऐकलेलं नाही. याचं स्पष्ट झालं की यापुढे ब्रिटिश निष्ठा अपेक्षित करत नव्हत्या, की they can't get the loyalty of a Indian army, हे स्पष्ट झालं आहे. आणि अशा प्रकारे हा जो उठाव जो आहे तो 90 वर्षाच्या इतिहासातला तशी एक छोटी घटना आहे स्वातंत्र्य लढ्यातला, पण छोटी जरी घटना असली तरी अत्यंत महत्त्वपूर्ण घटना आहे. बॉक्सिंगमध्ये नॉकिंग पंच नावाची कन्सेप्ट आहे, म्हणजे समोरचा पूर्ण थकतो <clears throat> आणि दमला असतो तेव्हा एक जोरात ठोसा द्यायचा असतो, त्याला नॉकिंग पंच म्हणतात. तर तसंही घटना म्हणजे नॉकिंग पंच आहे ब्रिटिश साम्राज्याला भारतीयांनी दिलेलं, की यानंतर ब्रिटिश साम्राज्याची खात्रीच पटली की आता आपण इथे टिकू शकत नाही आणि आपलं आता गाशा गुंडाळून निघालेलं बरं. की भारत का सोडला असं जेव्हा पार्लमेंटने ॲटली यांना विचारलं ब्रिटिश पंतप्रधान, तर तीन कारणं दिली. त्यापैकी एक कारण हे होतं की या संपामुळे नौदलाच्या आता एकनिष्ठता उरलेली नाही आहे, no more loyalty is could be expected. आणि अशा प्रकारे हे कारण खूप महत्त्वाचं ठरलंय असं म्हणता येईल. तर शेवटी का होईना पण सैन्यदलांनी आपलं योगदान दिलं हेही बरं झालं, कारण नंतर पुढच्या काळात त्यांना मग काम करणं कठीण झालं असतं, मनामध्ये गिल्टी फिलिंग राहून गेलं असतं की सगळा देश लढला पण आपण काहीच केलं नाही. तसं नाही, शेवटी का होईना पण त्यांनी एक अत्यंत महत्त्वाची भूमिका या सगळ्यामध्ये <clears throat> बजावली आहे. नारायण सुर्वेंनी त्या काळामध्ये खूप सुंदर वर्णन केलंय या उठावाचं, कविताच लिहिली आहे की तेव्हा खळाळले होते पाणी, तडाड उडाल्या शृंखला आसमानात, कडाड मोडली होती आम्ही रणगाड्यांची हाडे मुंबापुरी नगरात, घेतले होते नगर मुठीत, आकाशही आले होते खुशीत, सातही घोड्यांचे लगाम सैल करून सूर्य पळत होता पश्चिमेत, कसे होता तुम्ही, कसे लढले शहर, कसा घातला पोलादी घण, कसे पळाले फिरंगी, गेला रक्तात नाहून. तशा प्रकारे शहर रक्तात न्हालंय पण त्या बळावर स्वातंत्र्य आणलंय आणि ब्रिटिशांना पळवून लावलंय असं त्यांनी म्हटलंय. तशा प्रकारे शेवटी हे बंड शमलंय, पण मग त्या शमल्यानंतर मात्र ब्रिटिशांचं जी खात्री होती ती एकदम पक्की झाली. त्यातल्या काहींना अजूनही वाटत होतं की काही वर्ष काढू, पण ते आता संपलं. <clears throat> दुर्दैव असं की या सगळ्या बंडात सगळ्यांनी भाग घेतला हे खरं असलं तरी या नौसैनिकांना पुढे मात्र <clears throat> अचूक नेम साधूनही त्यांचा वाटा मिळाला नाही. त्यांच्या प्रयत्नानेच का स्वातंत्र्य आलंय, कारण 16 फेब्रुवारीला हे बंड थांबलं आणि 17 फेब्रुवारीला ब्रिटिश पार्लमेंटमध्ये कॅबिनेट मिशनची घोषणा झाली आणि या कॅबिनेट मिशनच्या घोषणेमध्ये पहिल्यांदा स्वातंत्र्य हा शब्द वापरला. त्याच्या आधी 150 वर्षांच्या इतिहासामध्ये ब्रिटिश आणि भारत कधीही ब्रिटिशांनी स्वातंत्र्य शब्द वापरलेला नव्हता. मग हा योगायोग होता का? तर निश्चित योगायोग नव्हता. एवढा मोठा उठाव झाल्यानंतर ब्रिटिशांना खात्री पटली की आता निघूयात. <clears throat> आणि त्यामुळे आता जनसामान्य आणि <clears throat> सैन्य एकत्र होते. उठावाची मोठी किंमत या सगळ्यांना भर द्यावी लागली की ब्रिटिशांनी या सगळ्या उठावकऱ्यांवर कोर्ट मार्शल चालवलं, त्यांना कामावरनं काढलं, तर ते ठीकच आहे. स्वातंत्र्यानंतर खरं तर या सगळ्यांना परत घ्यायला पाहिजे होतं सन्मानाने, त्यांचं पेन्शन द्यायला पाहिजे होतं. पण दुर्दैवाने भारत असो वा पाकिस्तान, दोघांनी असं केलं नाही, त्यांना परत कामावर घेतलं नाही, त्यांना पेन्शनही दिलं नाही. तर ज्यांचं मोठं योगदान होतं ते एक प्रकारे बाजूलाच राहिले. आता रिसेंटली थोडं अंडरस्टँडिंग निर्माण झालं, त्या मुंबईत कुलाब्याला या उठावाचं एक सुंदर स्मारक तयार करण्यात आलं आहे. किंवा मग आपल्या दोन युद्धनौका आहे, तर एकाचं नाव मदन असं ठेवलं आहे INS Madan, आणि दुसऱ्याचं नाव INS Datta असं ठेवलं आहे. थोडक्यात हा जो वैभवशाली इतिहास आहे, गौरवशाली इतिहास आहे, तो काहीसा विसरल्यासारखा झाला होता. पण या आजच्या लेक्चरच्या निमित्ताने आपण तो माहीत करून घेतला, निश्चित तुम्हाला आवडला असेलच. त्यामुळे मग आपलं हे जे व्याख्यानमाला आहे वास्तव कट्टा, मग लोकायन IAS अकॅडमीच्या संयुक्त विद्यमाने, ते तुम्ही पाहत राहा आणि त्यातून तुम्हाला ही सगळी माहिती मिळत राहील. आणि आपलं चॅनल हे सबस्क्राईब करायला विसरू नका बरं, आणि कमेंट पण द्या.